जय महाराष्ट्र मित्रांनो, पिंपरी चिंचवड महापालिकेचा ग्राउंड रिपोर्ट Opinion Poll आला आहे समोर. गेल्या महिनाभरात झालेला हा ग्राउंड झिरो रिपोर्ट. पिंपरी चिंचवड महापालिकेत एकूण 128 जागा आहेत. कोणत्या पक्षाला मिळणार सर्वाधिक जागा, बघूया सविस्तर. पिंपरी चिंचवड महापालिकेत एकूण 5 अपक्ष उमेदवार हे विजयी होतील असा अंदाज या सर्वेतून दिसतोय. त्यानंतर आहे राज ठाकरे यांची मनसे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांना 3 जागी यश मिळू शकते. पुढचा पक्ष आहे काँग्रेस. काँग्रेसच्या 8 जागा निवडून येऊ शकतात. गेल्या वेळी काँग्रेसचे एकही नगरसेवक निवडले नाही, मात्र यावेळी काँग्रेसला 8 जागी यश मिळेल असा अंदाज या सर्वेतून दिसतोय. शिवसेना एकनाथ शिंदे यांना पिंपरी चिंचवड महापालिकेत 8 जागी यश मिळताना दिसतंय. त्यानंतर आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 10 जागा मिळतील असा अंदाज या सर्वेतून दिसतोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष यांचे 17 जागी नगरसेवक निवडून येतील. गेल्यावेळी शिवसेनेचे 9 जागी नगरसेवक निवडले होते. मात्र शिवसेना फुटीनंतर देखील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला चांगलं यश पिंपरी चिंचवड महापालिकेत मिळताना दिसतंय. त्यानंतर आहे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांना देखील पिंपरी चिंचवड महापालिकेत चांगलं यश मिळू शकते. त्यांच्या तब्बल 33 जागा या निवडून येऊ शकता असा अंदाज या सर्वेतून दिसतोय. अजित पवार यांना हा सर्वात मोठा धक्का मानला जातोय. भारतीय जनता पक्ष यांना देखील पिंपरी चिंचवड महापालिकेत समाधानकारक जागा मिळताना दिसत नाही. त्यांच्या केवळ 44 जागी नगरसेवक निवडतील असा अंदाज दिसतोय. 2017 सालच्या महापालिका निवडणुकीत भाजपचे तब्बल 77 नगरसेवक निवडले होते. मात्र यावेळी भाजपच्या जागा कमी होताना दिसताय. त्यामुळे भाजपसाठी हा सर्वात मोठा धक्का मानला जातोय. मित्रांनो, पिंपरी चिंचवड महापालिका क्षेत्रात झालेल्या सर्वेनुसार कोणत्याच पक्षाला, युतीला व आघाडीला स्पष्ट बहुमत मिळताना दिसत नाही. त्यामुळे मनसे व अपक्ष हेच महापालिकेत किंगमेकर ठरणार असे या सर्वेतून दिसत आहे. मित्रांनो, आपणास काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.